अरे बापरे, लाजते पण तुला.
पिल्लाची मजा येते.
पिलाची मजा आहे.
मग काय, कांदे भरायला नको, काय नको आहे ना का बाई?
कस काय?
जाळी आणि बस.
इकडे जाई जास्त राहू दे ना, याच्यात बस.
ती उभीच राहील आता, तिला सँडल घालून आणले. टुकरीत बसती का मग ती रडन जाऊ दे. बरी उभीच.
राहू दे, राहिली, राहू दे.
मांडी बस ती मांडी तुझ्या मांडी बस.
नाही, ते उचलून घे म्हणे. हे बघा कसं झालं, कसं झालं बाबा तू झोप आली तुला.
झोपेला आलं सारखं झालं.
हाय फ्रेंड्स, तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, आम्ही घरी आलेलो आहे आणि आता कांदे भरायचं काम चालू आहे. जवळजवळ झालेलंच आहे आणि ही चाळ पूर्ण गच्च भरून ठेवलेली आहे. आता जेव्हा जास्त भाव येईल तेव्हा आपण विकू, तेव्हा तर असंच राहणार आहे. आणि त्यानंतर आम्ही लसूण पण आता काढलेला आहे, तो पण मस्त वरती टांगून ठेवला आहे आणि त्याला साडी बांधून ठेवलेली आहे. आता कांदे तर भरून झाले, पाला भरायचं काम राहिलेलं आहे, तेच चालू आहे आता इथं.
किती किती मागं नेऊ काय किती हो बरोबर.
तर या चिल्ल्या पिल्ल्या सोबत बसलेले आहे मी आणि ही माझी नंदेची मुलगी आहे, हिचे नाव गोपिका आहे आणि ती श्राव तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता आम्ही मस्त कांदे वगैरे भरले, कांद्यांचं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता आम्ही निवांत आहे, नाश्ता केलाय. ही दीदी आहे, दीदी आहे तुझी दीदी आहे, हा ही श्रावची दीदी आहे. आता आम्ही ना खाली जाणार आहे, आमचे मासे आणि आमची शेती दाखवणार आहे. चला घास पण कापणार आहे. बाय. चला तुम्हाला त्या खाली जाऊन दाखवतो आम्ही आता. दिसतच नाही तू. इथून आमची शेती चालू होती है ना, आणि ही माझी दिदू. चल चल पुढे शेती दाखवायला आपली. चल चल चल.
शेडच्या खाली आणि घरासमोरच आमची शेती आहे. तर चला तुम्हाला आमची शेती दाखवतो. सगळेजण खालीच आहेत. माझे सासरे दारे धरतायत आणि माझे सासूबाई आणि मिस्टर हे दोघं जण घास कापायला गेलेले. तर मस्त पाणी चालू आहे आणि ही आमची समोर दिसती ना, ही आम्ही स्टोरेजसाठी टाकी बनवलेली आहे पाण्याच्या. बोरमधलं किंवा मग मोटरीचं पाणी डायरेक्ट त्यामध्ये टाकतो आणि मग शेताला द्यायला सोपं जातं. आणि हे आहे ना ते समोर ते आंब्याचं झाड आहे. चला आता खाली काय करता येते दोघं जण बघू आपण.
सगळे ऐकलंय होय,
पापा इकडं
सगळे ऐकलंय, पापा ऐकलंय,
पप्पा
सगळे इकडे आले आम्हाला सोडून. मग आता इथं उभं राहा.
डोंगर उताराची शेती आहे, त्यामुळे एकदम सनसेट खूप छान दिसतो. त्यानंतर टाकीचा लुक असा काहीसा दिसतो खालून आणि बाहेरचं पण वातावरण एवढं छान आहे ना. संध्याकाळचे जवळजवळ सहा वाजत आलेले. शाहूचं मात्र रडायचं काम चालू आहे आणि घास बऱ्यापैकी कापून झालेला आहे.
आम्ही घास कापताय माझे पप्पा. तुझे केस आता छान दिसतंय.
कटिंग केली ना आता.
हा ना, छान दिसतंय.
लय ड्रायव्हर मारला तर पण गेला तेल लावली ना. नाही गोल गोल ड्राय मारला.
तरी तेल कमी लावलेलं आहे आता, तरी तेल कमी लावलेलं आहे.
हं? हम्म. गोल गोल ड्राय मारला तिने काल.
हो ना,
एकशे वीस रुपये घेतले.
जास्त घेतलं.
हा कटिंगचे.
हा छान छान.
<laughs>
I over acting.
धर
राहुरीमध्ये पार्लर मध्ये
बरोबर पार्लर मध्ये.
सुनेबाई घेऊन गेलती.
नाही नाही, आम्ही गेलो होतो मामाच्या
पिल्लू
तर.
तिकडे गेलो त्या दिवशी.
धर.
मामाकडे गेलो त्या दिवशी. तेच नव्हतं गेलं ते काय असं ते.
अरे बापरे, लाजते पण.
दीदी
तुला लाजता येतं? बापरे, असं असं.
दीदी
कोण म्हणलं काल काळा दोरा पायात नाही बांधायचा.
हा, आम्ही ऐकलं होतं ते शनी पायात बांधल्यासारखं होतं ना.
हा हा हा
पिल्लू धर बरं.
याला ना तुला.
फुलं आली ना. हा ना मग पण मग ते आळायचं आहे ना, ते पत्ता झाला ना.
घासाला किती फुलं आले वाक्क. हा जास्त होतो का आपल्याला?
हम्म जास्त नाही वाढायला लागला. दोन तीन दिवस तापलंच नाही झालं याच्यामुळे, कांद्यांमुळं.
पिल्लू धर.
धरा धरा
दे बरं, दे बरं.
धरा धरा धरा
टाकलं नाही दे.
सगळ्यांना ना.
हळूच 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 हळूच.
एवढं नाही बघ, ती जाते थोडे दे. एवढे जातात ते नाही दे.
<laughs> तिला पण हसायला येतोय.
हा धरा.
शेळीला घेऊन जा.
थोडे दे
चिलीला चिलीला मोठी बसा ना ना बसला बसला
थोडे.
अक्का ती सगळा घास पांगवते.
हा गोता दे तुला. आता जाता येईल का?
हा घेता येईन घेता येईन दे दे तिच्या हातात.
द्यायचं का? इथं बेल धर वर पिल्लू धर. पिल्लू धर पिल्लू. दाताची मजा हातात तिला मग.
मजा वाटते.
मग दात
आत्तू आहे कुठे? आत्तू आत्तू कुठे गेली ग?
आले दिदे. हा दिदे, हा दिदे, दिदे दिदे दिदे. हा आले दीदी.
दिदे दिदू
दुधी दिदे दरवाजे म्हणा लागली दिदू.
दिदू म्हणती ना.
त्यांना मोठेपणी असं लहानपण पाहिलं लय हसायला येईल
हा
का हो? या सासूबाई माझ्या मस्त घास कापताय ना, आम्ही बसलोय आहे. असं काय चालू आहे?
हा
दरवर पिलू, दरवर पिलू.
कालच्या व्हिडिओ मध्ये पाहिलं कशी डान्स करत होती.
हा पाहत होती, हिने मला पाहूनच नाही दिली.
कम
मला काहीतरी म्हणताय ते, काहीतरी म्हणती.
चला धडी चला. काय म्हणली? धडी जायचं तुला? धडी जायचं पिलू.
तो म्हणला ना काहीतरी करायचं, मी हात करून दाखवते, ती दाखवते हात करून.
आपण पण धरी नाही जायचं.
म्हणजे काय
आपल्याला पण धरी नाही जायचं पिल्ल.
काय काय काय?
आगू बघ ना.
काय बुडबुड बुडबुड चालू ती काय माहिती, लवकर आवाज कळत नाही तिचा.
ती बोलायला कधी शिकन?
बोला ती नाही बोलत, पण ती शब्द उच्चार होत नाही आपल्याला,
तिला नाही होत, आपल्याला समजत नाही.
आपल्याला समजत नाही. ती मग बोलायला प्रयत्न करते.
मग कपडे
ते भै ते भैया सोबत पण असंच बोलती का हो? भैयाचं तिचं लय भारी चालतं.
हम्म.
काय बोलते तिचं तिलाच माहिती. असे बोलते का?
अय्यो, इथं कोण आठवला?
ती मोबाईलला चांगली आहे झाली अक्का. हे पहा ना आता व्हिडिओ मध्ये बघा ना तिची गंमत. हात बी ठेवून मस्त बघायचं.
हा.
माझ्यासारखा मोबाईल पण धरती.
हा.
हाय हाय कर, ए बाय कर ना शाहू.
तिला हात तुला म्हणून करते तुझं.
ए पट्टा पट्टा पट्टा.
अरे जीव एवढा एवढा पण लय नखरे करते लय. हा
तिला डेंजर होईल अजून.
हा ना, लयच गुलाम म्हणून त्या वयाच्या मानाने तिथं लय चालू.
घरी जायचं ना?
दीदी कुठे गेली? वरती गेली? कोणा गेली? अण्णाकडे गेली. आपले मासे बघायचे राहिले ना.
हा नाटकुरडी ते दिदी पैसे नाही बसत जाय.
थांबणार नाही ते, उतरणार नाही.
चला चला.
आका म्हणता येत नाही म्हणून काका.
हा ढिल्लं झालं.
चला झाला आपला घास.
हा
अण्णा कधी येणार आहे खाद्य टाकायला आता?
सकाळी
मामा सकाळीच यावं लागन.
चहा प्यायची टाइम.
आपण अण्णा सोबत येऊ हा मासे बघायला. चलो चल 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 पडशील. चला चला चला.
किती शहरात राहिलं ना तरी पण गावाकडची मज्जा काही वेगळीच असते. गावाकडचं शेत, मोकळी हवा, पाणी एवढं भारी वाटतं ना की सॅटर्डे संडेला नक्की यावंसं वाटतं. नोकरी करून शेती कशी करायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझे सासरे, ते दोन्ही पण एकदम परफेक्टली मॅनेज करतात. तर चला आता घरी जाऊया आणि बघूया काय काय होतंय.
काय रे पिलू? माऊ माऊ कुठे माऊ?
आपली माया माऊ माऊ वाढ गेली आपली माऊ माऊ.
कुठे माऊ आपली? कुठे आहे? कुठे आहे?
अयो.
कुठे गेली? कुठे गेली?
कुठं तिकडे गेली?
अक्कल नाही, अक्कल नाही. आण हाताला धरून, अक्कल हाताला
कुठे?
अक्काला सांगा नाही, अक्का नाही.
धरून आण.
कुठे भाऊ?
चल आपण जाऊ, चल. उड्या मारते इकडे इकडे गेली.
घरात गेली.
चल आपण आणू. हा चल.
ह्या माझ्या आजा सासूबाई आहे आणि हे सगळेजण मिळून आहे ना मांजरीचं पिल्लू आणायला चालले. एक छोटंसं पिल्लू आणलेलं आहे सासूबाईंनी, तर तेच पिल्लू ब त्याला मऊ मऊ करत हे सगळे त्याच्या मागं फिरतायत. तर चला बघूया आता श्रव घेते का नाही त्याला.
मऊ आहे.
हा
खाली घेऊन बसा, खाली घेऊन बसा. बघ आता
हा, माऊ माऊ ये, बाळू ये तो. तू फिरव असा हात, फिरव असा, फिरव.
ती घाबरन, ती नाही फिरवणार.
माऊ
फिरो फिरो तुम तुम्ही तुम तुम्ही माझ्या.
दिवस धरतोय मांडी,
नाही ना.
मी धरते ना तुला. माऊ.
सासूबाई मस्त पुरींना घेऊन बसलाय, त्यांना खाऊ दिलाय. चला आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करून घेतो आणि हा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तेवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.